नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. बापूसाहेबांची तत्त्वे आम्ही जपतो, प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके. आज सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचा उत्कर्ष सर्वांना दिसतोय. दरवर्षी विद्यामंदिर परिवारातील विद्यार्थ्यांचा गुणात्मक आलेख उंचावताना दिसत आहे. या उत्कर्षाच्या पाठीमागे बापूसाहेबांनी घालून दिलेल्या तत्वांची संजीवनी आहे. संस्थेच्या उभारणीत कैलासवासी गुरुवर्य बापूसाहेब झपके यांनी जी तत्त्वे घालून दिली ती तत्त्वे आम्ही जपतोय, असे प्रतिपादन सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके यांनी केले. दैनिक सकाळ, गौरवगाथा, गौरव भूमिपुत्राचा प्राईड ऑफ सोलापूर व दैनिक दिव्य मराठी पॉवर पन्नास अशा सोलापूर जिल्ह्यातील दोन दैनिकांनी प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके यांना सन्मानित केलं आहे. त्यानिमित्ताने त्यांचा सत्कार समारंभ नाजरा विद्यामंदिर परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी सत्कारास उत्तर देताना ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात सामाजिक कार्यकर्ते नितीन रणदिवे, रविराज शेट्टे यांच्या हस्ते कैलासवासी गुरुवर्य बापूसाहेब झपके यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर ओमकार वाघमारे या विद्यार्थ्यांनी ढोलकीचे बोल वाजवत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. त्यानंतर संभाजी सरगर, शुभांगी नागरसे, सुदर्शन माने व दहावी ब मधील विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून प्राचार्य विभीषण माने यांनी कार्यक्रमाचा मुख्य हेतू विशद करत उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी जागतिक लिंगायत महासभा सांगोला तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रविराज शेटे, सामाजिक कार्यकर्ते नितीन रणदिवे, नूतन पर्यवेक्षक विनायक पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राचार्य विभीषण माने यांच्या हस्ते सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रबुद्धचंद्र झपके यांना सन्मानित करण्यात आलं आहे. यावेळी व्यासपीठावर नाजरा विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका मंगल पाटील उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील जमजाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन विनायक पाटील यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S News Marathi, Sangola.